नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन वित्त विभागातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा GR हा निधी वितरणासाठीचा हा आला आहे. नेमकी GR शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन GR हे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR हा जाणून घेऊयात काय आहे तो. तत्काळ किंवा अर्थसंकल्प प्राथम्य सन 2023 ते 24 मधील निधी वितरण बाबत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की सन 2023 ते 24 मधील जो काही निधी आहे तो वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फे हा GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. तुम्ही या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की 27 मार्च 2024 म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवत आहे. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षात सुधारित अंदाजपत्रकाच्या मर्यादेत निधी वितरण व अर्थसंकल्पीय तरतुदींचे पुनर्विनियोजन याबाबत सूचना उपरोक्त वाचा येथील दिनांक 4 मार्च 2024च्या शासन परिपत्रकान्वये निर्गमित करण्यात आले आहे. निधी वितरण व पुनर्विनियोजनाबाबत नसत्या आवश्यक तेथे नियोजन विभाग, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, आदिवासी विकास विभाग या विभागांच्या मान्यतेनंतर वित्त विभागास बुधवारी दिनांक 20 मार्च 2024 रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत स्वीकारण्यात येतील. यानंतर अशा बाबींचे प्रस्ताव नसती वित्त विभागात कोणत्याही परिस्थितीत स्वीकारल्या जाणार नाहीत याची विभागाने नोंद घेऊन त्या अनुषंगाने कारवाई करावी, असेही सदर शासन परिपत्रकातील परिच्छेद क्रमांक 7 मध्ये नमूद करण्यात आले आहे. असे असले तरीही अद्यापही निधी वितरण व पुनर्विनियोजन या बाबींचे प्रस्ताव मोठ्या प्रमाणात वित्त विभागास प्राप्त होत आहेत. तसेच सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षाच्या शेवटी दिनांक 29, 30 व 31 मार्च 2024 रोजी सार्वजनिक सुट्टी येत आहे. उपरोक्त पार्श्वभूमीवर सर्व प्रशासकीय विभागांना या परिपत्रकान्वये सूचित करण्यात येते की निधी वितरण तसेच पुनर्विनियोजन याबाबतच्या नसत्या गुरुवार दिनांक 28 मार्च 2024 रोजी दुपारी 2 वाजेनंतर वित्त विभागात कोणत्याही परिस्थितीत स्वीकारल्या जाणार नाहीत. तसेच वित्त विभागाच्या नोंदी शाखेमध्ये किंवा व्यय शाखेमध्ये या बाबींचे प्रस्ताव उपरोक्त कालमर्यादेनंतर कोणत्याही परिस्थितीत स्वीकारल्या जाऊ नये. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की तुमचे जे काही प्रस्ताव किंवा नसत्या जे काही असणार आहेत तुम्हाला दिनांक 28 मार्च 2024 म्हणजे की आज दुपारी 2 वाजेपर्यंत हे सर्व तुम्हाला सादर या करता येणार आहेत. 2 वाजेनंतर हे कुठल्याही परिस्थितीमध्ये वित्त विभाग हे स्वीकारणार नाही आहेत, असे या ठिकाणी या परिपत्रकान्वये सांगण्यात आलेले आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे किंवा परिपत्रक म्हणूयात आपण याला, ते जे काही आहे ते सर्व समजलेच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड GR शासन निर्णय जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR बातमीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.